नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे निवडणुकीची, पाहूया सविस्तर. भारतातील सोळाव्या लोकसभेसाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघात सात वाजल्यापासून सर्वत्र मतदानाला सुरुवात झाली असता हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र आणि तेलंगणा सीमेलगत असलेल्या नांदेड जिल्ह्यातील पांगरपाड या गावातील मतदारांनी मूलभूत सुविधेसाठी अखेर मतदानावरच बहिष्कार टाकला आहे. मानवांच्या जीवनातील महत्त्वाची ठरलेली वाहिनी म्हणून मोबाईल टावर दूरसंचार निगम या वाहिनीकडे पाहिले जाते. मात्र ही वाहिनी आजही ग्रामीण भागात म्हणावी तशी पोहोचलेली नाही. आजही ग्रामीण भागातील नागरिकांना कुणाला बोलायचे झाले तर झाडावर किंवा उंच जागेवर जाऊन मोबाईलद्वारे फोन लावावे लागतात. यासाठी येथील नागरिकांनी येथील मोबाईल टावर उभारून मोबाईल टावर सुरू करावे अशी गेल्या अनेक वर्षापासून मागणी केली. त्याचबरोबर गावातील मूलभूत सुविधेसाठी मागणी करत आज मतदानावर बहिष्कार टाकल्याची बाब किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी मेघना कावली यांना समजताच त्यांनी महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार विकास राठोड व मोहम्मद रफीक तसेच पी जी वैष्णव, संजय भंडारे, दयानंद शिनगारे, मंडळ अधिकारी पी आर लाटकर या अधिकाऱ्यांना पांगरपहाड या मतदान केंद्रावर पाठवून मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेऊन मतदारांना मतदान करण्यासाठी मतदाराचे मन परिवर्तन करावे यासाठी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आले होते. नायब तहसीलदार विकास राठोड यांनी मतदाराच्या अडचणी जाणून घेऊन तुमच्या मूलभूत सुविधेसाठी संबंधित विभागाला कळवू आणि सुविधा पुरवू असे लेखी आश्वासन देऊन विनवणी केली. मात्र मतदारांनी मतदान करण्यास साफ नकार देत आम्ही बहिष्कारावर ठाम आहोत असे म्हणत जिल्हाधिकारी यांनी आमच्या गावाला भेट देऊन आमच्या समस्या जाणून घेऊन आमच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी मतदारांनी केली आहे. पाहूया मतदारांचे काय समस्या आहे ते.
काय आहे की अनेक अडचणी आम्हाला शासनापासून कोणताही लाभ होत नाही आणि आमचा गाव किनवट तालुक्यापासून कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर दूर असून जिल्हा आम्हाला कमीत कमी दीडशे किलोमीटर दूर आहे आणि आमच्या दुर्गम भागाला कोणताही शासनाचा बा लाभ होत नाही आणि आम्हाला या तांड्यामध्ये नेटवर्कची सुविधा नाही. तसेच इथे श नव्वद ते शंभर व घराची वस्ती असून इथं दहा टक्के लोकांना कोपिन मिळते आणि नव्वद टक्के लोकांना रॅशन कार्ड भेटत नाही. आणि तसेच आमच्या शेजारी तेलंगणा सीमेवर सीमेवर आम्ही एक किलोमीटर अंतरावर आहो, तरी आम्हाला इथून रस्ताच येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. अजून आमच्या गावामध्ये अंगणवाडी असून अंगणवाडीसुद्धा काम करत नाही आणि असे अनेक अडथळा आमच्या गावामध्ये. आरोग्य केंद्र, उपकेंद्र इथं असून आम्हाला वेळेवर कोणतीही शासनाचं वाहन नाही आणि वेळेवर कोणी बिमार पडलं तर इथून शिवणीला जाण्यासाठी आम्हाला कोणती वाहन नाही आणि अशी अनेक अडचणी आपल्या आम्हा आमच्यासमोर दिसत आहे. आम्ही आता राजकारण लोकसभा मतदारसंघात आम्ही सर्व गावकरी मिळून एक ठाम निर्णय घेतला की जोपर्यंत आमचा हे अडचणी दूर करणार नाही तो पण आम्ही मतदान करू शकत नाही, असा आम्ही सगळं गावकरी मिळून एक ठाम निर्णय घेतलेला आहो.
आम्ही टावर छे मन चार पाच छोरीच कोपिन छे
हां
रोडे छे शाळा में छोरी चपचार जा तो बसिया छे
हां
फुल छे चा टांगे ती आणू खड्या आवगो तो परत अडक जा.
हां हां
डिलिव्हरी बाई मन क्या घर याला करत गाडी छे आम्ही आमलस डॉक्टर छे अंगणवाडी छे सब चार कोणी वकोल्डी वकोल्डी पुरू करत हमार.
हां हां. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वत्र मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली असता मात्र किनवट तालुक्यातील पांगरपहाड येथील मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला पाहावयास मिळाला आहे. सदरील मतदान केंद्रावर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी इस्लामपूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर मतदारांनी त्यांच्या मूलभूत सुविधेसाठी मतदानावरच बहिष्कार टाकल्याने या मतदान केंद्रावर सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला असून निवडणूक अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना आपल्या आपल्या ई व्ही एम मशीन घेऊन परत यावे लागले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.